नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओला. तर पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार दोनशे, तर जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे दोन हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे एकशे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे चारशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपयाचा. आणि पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बार बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.